किती भाग्याचा पहिला हो पाळणा हो, किती भाग्याचा पहिला हो पाळणा. रात्रंदिन खपेन फुलावाणी जपेन, रात्रंदिन खपेन फुलावाणी जपेन, काळजाचा करीन बिछाना हो, किती भाग्याचा पहिला हा पाळणा हो, किती भाग्याचा पहिला हा पाळणा. आली खुशीत बाळाची मावशी, बघा दिसते हे भारीच हौसी. आली खुशीत बाळाची मावशी, बघा दिसते हे भारीच हौसी. कडे तोडे सरी अंगडे हे भरजरी, कडे तोडे सरी अंगडे हे भरजरी, बघा आणला चांदीचा पाळणा हो, किती भाग्याचा पहिला पाळणा. बघा आणला चांदीचा पाळणा हो, किती भाग्याचा पहिला पाळणा. म्हणे लाडात साऱ्याच नंदा, वहिनी सुचेत नाही कामधंदा. म्हणे लाडात साऱ्याच नंदा, वहिनी सुचेत नाही कामधंदा. तुमच्या पोटी आला कृष्ण कान्हा हो, किती भाग्याचा पहिला हा पाळणा. म्हणे लाडात बाळाचा चुलता हो, असा चिमणा मी पाहिलाच नव्हता. म्हणे लाडात बाळाचा चुलता हो, असा चिमणा मी पाहिलाच नव्हता. राजे बीज सरदार चंद्रावाणी सुकुमार, राजे बीज सरदार चंद्रावाणी सुकुमार, माझ्या घरी आला नवा पाहुणा हो, किती भाग्याचा पहिला हा पाळणा. माझ्या घरी आला नवा पाहुणा हो, किती भाग्याचा पहिला हा पाळणा. खारकच्या गोण्या आणिल्या कंतानी, लोटिल्या अंगणी बाय गोरे बाळा तिनी, गोरे बाळा तिनी. घे चंदनाचा भारा जा सुताराच्या दारा, सुताराला चिंता गोपा पाळणा इंता. पाळण्याची दोरी मामा मावशी गोरी, घे गोणीतल मीठ काढ बाळाची दृष्ट, गोरे बाळा तिनी, गोरे बाळा तिनी. खोबरेच्या गोण्या आणिल्या कंतानी, लोटिल्या अंगणी बाय गोरे बाळा तिनी, गोरे बाळा तिनी. घे चंदनाचा भारा जा सुताराच्या दारा, सुताराला चिंता गोपा पाळणा इंता. पाळण्याची दोरी मामा मावशी गोरी, घे गोणीतल मीठ काढ बाळाची दृष्ट गोरे बाळा तिनी, गोरे बाळा तिनी. सुपारीच्या गोण्या आणिल्या कंतानी, लोटिल्या अंगणी गोरे बाळा तिनी, गोरे बाळा तिनी. घे चंदनाचा भारा जा सुताराच्या दारा, सुताराला चिंता बाप्पा पाळणा विंता. पाळण्याची दोरी मामा मावशी गोरी, घे गोणीतल मीठ काढ बाळाची दृष्ट गोरे बाळा तिनी, गोरे बाळा तिनी. शिंकवडेच्या गोण्या आणिल्या कंतानी, लोटिल्या अंगणी गोरे बाळा तिनी.